रोहित, माझी मिळवणी ना एकदम जबरदस्त आहे.
हा. हा. हा.
बघ तुला मी तुला तिथे नेतो.
हा.
आपण काय असं म्हणजे कार्यक्रम काय ठेवलेला नाही बघायचा, तू फक्त बघ तिला, आहे का नाही?
हा.
हे काय माझी पण राहिली, माझी नाही निघली अजून.
मग घास की मग तुझ्या हातात, तुला हातात का काय?
अगं तुला काय म्हणते घास म्हणते काय, मी तुला सांगते मी.
मग घास घास की मग. तरी जाऊ दे, तरी जाऊ दे.
कशी आहेस ग तू?
तुला लग्न कधी करायचं?
मला लग्न मला टाइम आहे का अजून?
हा
का घास का विचारलंस?
कशाला टाइम म्हणते गं, कधी करायचं?
कोण म्हणती?
मी म्हणते तुला माहिती.
घास का विचारायला लागली या काही?
आता एक एक नाही मग कसं विचारत असतं तिथं? विचार दिसतो, सांग ना कसं पाहिजे.
कसा पाहिजे मला? हँडसम पाहिजे, परत काय म्हणतात त्याच्याकडे घरदार असायला पाहिजे नाही का, तो पैशावाला पण असायला पाहिजे.
तुला आवडती का, तुला चांगली वाटली तर मला सांग परत, आहे का नाही?
बरं बरं. हो.
तू कसं आपल्या गावातला पैशावाला माणूस आहेस, आहे का नाही?
हो ना, हो ना.
आणि तुझं बरेच दिवस झालं लग्न बी व्हाय नाही.
बरोबर.
एक नंबर एक जबरदस्त मी दाखवतो तुला.
बरं ना.
हम्म बर, पण लांबूनच बघ हा, बोलू बिलू नको काय.
बरं ना. हो.
आपल्या कुठं आपल्या गावाकडे एक जण रानात जाते, एक जण इकडे जाते, कुणी शेळ्या सांभाळते, कुणी म्हशी हाकीतय.
खेडेगावामध्ये असं असते, कसं असतं
मग तसला नाही पाहिजे.
मग कसं पाहिजे?
त्याच्याकडे गाडी बिडी मस्तपैकी बंगला बिंगला असं पाहिजे.
मग तुला आयुषमध्ये भेटून जाईल.
हा मग
मग तू आम्हाला विसरून जाशील
आहे की नाही काय पण कसं
मग. पैशावाला बंगला गाडीवाला पाहिजे तुला, तुला शेतीबाडीवाला नको तुला.
हे कुंडात बसलंय.
मग आता मी नाही का करू शकत काम?
मग मी केलं ना इथं, इथं शेतातच आहे ना, मग तिकडे गेले तर नको का आईस बीस मध्ये राहायचं?
मग कसा का भेटणार नशिबाने का तुला पैशावाला बघून भेटणार आहे का? जे नशिबात आहे तेच असतं.
मग मग मीच काढणार आहे तसं, पैशावाला जर भेटला तरच लग्न करणार, नाही करणार
नसते बाई, नशिबात जे असते तेच असतंय ग. आता तू म्हणले ना पैशावाला, लगेच पैशावाला येईन का तुझ्यापाशी?
तसं काय ना.
काय पाणी खेळायला लहान लेकरं करते.
काय करता तर?
मग तू खेळतेस पण
काय ना बसलो होतो.
कस काय, चांगली ना?
भारी. हो.
हा
हा,
बघू ना विचारून, त्याला पसंत झाला ना तो, बघू आपण.
हं.
सायली राहा बरं उभा
काय का दाजी
उभा राहा ना. टक तो तुझ्या सारा मुलगा कसा वाटतोय? हा, काय झालं? नाक तर गोळा केलंय मरणाचं.
काय खर्च पोरच?
हा पोरगा वय आपले तर आले नाही तर.
काय आपले दारीत का? हा
ह्यो माझा मित्र आहे, आमच्या गावातला आहे, आणि त्याला जमीन वगैरे लय मोठी आहे.
हम्म मग
गावात डबल मजली घर आहे, दोन तीन गुंठ्यात घर आहे त्याचं.
हम्म
हे शेती वाडी पैसा पाणी बिझनेस, तालुक्याच्या ठिकाणी त्यांचं मोठं किराणा दुकान आहे, आडत आहे, बकळ पैसे तर.
मग काय अं, काय विचार आहे तुमचा मग?
हा विचार काय नाही, ती पाठीमागं नव्हती म्हणत की बाबा मला म्हणजे मी एक दुसरा पोरगा घेऊन आलतो त्यावेळेस ती बोलली होती की बाबा मला कसा पैशावाला पोरगा पाहिजे, मला राणीसारखं जगायचे.
मग
मग हाय म्हणलं आपला रोहित बी तसाच आहे का नाही?
तुम्हाला काही पटतंय का वा?
ओ दाजी इकडे या तुम्ही, इकडे या.
काय झालं? काय झालं? हा
अहो दाजी असं का करायला लागले तुम्ही? आणि ते पोरगा असला आणलाय काय?
काय झालं? गेल्या वेळेस तुझ्यासाठी मी पोरगा आणलं होतं, तू काय म्हणली असलं पोरगा असतो का?
हा. काय?
पोराला कसलं व्यसन नाही, पोराला का निरोगी पोरग, व्यसन नाही, पोरग चांगलं सुशिक्षित होतं, फक्त बेरोजगार होतं थोडस, तरी पण ते त्याच्या परीनं सगळ्या गोष्टी करायचं ना.
हम्म. हम्म.
हा मेहनत करायचं, सगळ्या सगळ्या बाजूनी एकदम उत्कृष्ट पोरग होतं.
असलं पोरग नाही पाहिजे मला, हँडसम पोरग पाहिजे.
त्याला तू नाकारलं.
मग
तू काय म्हणली त्यावेळेस मला की मला पैशावाला पोरग पाहिजे, ज्याच्याकडे प्रॉपर्टी चांगली आहे, पैसे पाणी जमीन जुमला सगळं आहे, ह्याच्याकडे सगळे, ह्याच्याकडे काहीच कमी नाही, काय अडचण आहे?
हा. हम्म. हे नाही पोरग पाहिजे, पण हँडसम पाहिजे, दिसायला पण छान असलं पाहिजे ना.
मग कसलं पाहिजे? हो कसं पाहिजे तरी?
मग कसं पाहिजे म्हणजे अं, ते सलमान खान शाहरुख खान बरोबर कसले भारी भारी कसले पाहिजे.
हम्म सलमान खान बरं करते लग्न?
हा जर आला तर
हा
तुम्ही आणता का?
ते तुला करेन का पसंत? तुझ्याकडे बघावं एकदा, त्याच्याकडे परत बघावा.
चांगले की मी, चांगले की मी.
हा अरे पण एवढ्या अपेक्षा ठेवू नाही की ज्या अपेक्षाचं वज एवढं मरणाचं वज होईल. हम्म?
मग बरे असलं काही बी नका बरं आणि जाऊ ग.
काय झालं?
नाही पाहिजे ते पोरग, ते कसलं दिसत ते मला नाही आवडलं.
नाही आवडलं? मग त्याकडे पैसे आहेत ना.
असं द्या ना मग, मला काय करायचं नाही.
हा त्याकडे पैसे ते सगळे त्याच्याकडे, तुला काहीच कमी पडत नाही, तुला रानात काम करायची गरज नाही, काय नाही, फक्त मस्तपैकी घरी राहायचं आणि सगळं देखरेख करायची राणीसारखी. काय राजा राणीची जोडी जबरदस्त. तसलं काय बघू ती, मी तर आता तेच पोरग फिक्स करणार आहे तुझ्यासाठी.
हा काही बी नका म्हणू, मी ताईला सांगत असते उग.
चांगले हाईट बीट सगळ्या गोष्टी जोडी लागते व्यवस्थित, दिसायला बी दोन्ही गोंडच दिसते तर
हा काही गरज नाही. वा रे वा, काही गरज नाही, काही गरज नाही.
रंगात आणि त्यात एकदम जोडी उठून दिसते तर.
अ, शांत बसा, राहू द्या.
चल फिक्स.
काय नाही फिक्स फिक्स.
काय काय तिकडे कशाला गेलती?
अरे दाजी बघ ना काय बी म्हणायला लागली तुझे, बघ ना.
काही बोलते ते, त्यांचं डोकं जाग्यावर नाही.
काय माझं वय चांगलंय ना?
मग कशाला
हम्म साडूभाऊ साडूभाऊ होतो ना आम्ही दोघ जण.
माझ्या बहिणीला नाही का तसलं
न ग वय काय
हा
काही बी घेऊन चला तर बुजगाव ना.
झालं म्हणजे माणूस शहराने थोडा हे असला की त्याला काय लगेच नावच ठेवायचे का? देवाने दिले तसं, देवाने जसं दिले तसं राहावं लागतं.
आम्ही नाव नाव ठेवायलो.
हम्म
अहो जसं दिलं तसं हाय पडते, तिला तर शोभलं पाहिजे ना. ती कुठं हे कुठं एक डोळा आहे.
तिला वय आता काय होते सारखं लयच हाईटला त्याला. अरे पण काय अडचण आहे मला हेच कळत नाही तुम्हाला.
पण तिला नाही ना ते आवडलं पोरग तिला.
कुणाला मग हिला कोणचंच, हिला चार पाच पोरं दाखविले आणि सासरे बुवा तर म्हणले बाबा तुमच्या पसंतीनेच पोरीचं लग्न करायचे, हिला तर कोणचंच आवडा नाही.
बघ आता काय करायचं
ए नाही का ताई, तू काय येडी झाली का काय?
हा नाही होय.
मला नाही करायचं लग्न ह्याच्यासोबत.
मग ते पहिला बरं आहे का?
हा पहिलाच बरं आहे.
हा काय?
ए गप ग.
अगं ते पहिला चांगला आहे ह्याच्यापेक्षा. मग
नाही.
मग करा ह्याच्याच व्हायचं सध्या न्या मग.
हा मग ह्या दोघांची जोडी चांगली आहे, जाऊ दे. हा काय त्याला दाब टाकू नको, त्याकडे गण आहे, पिशवी घालून आणली.
अय जाय तू तुझ्या घरी. त्याला म्हणते दाजी. असून द्या. माझ्याकडे बी पाणी पाण्यात उलटीत असते त्याला.
हा काय नाही, तुझी मजा करतोय, मजा करतोय तुझी.
अगं मग हे ना गा ते ना गा.
तू असाच मित्र आहे, तू आणलाय उगा तुला हे करायला, तुला तुला हे कर म्हणत होतीस ना, असलंच पोरग पाहिजे, लय नाव ठेवत होती. आणि ते चांगलं पोरग होतं ना, तुला गेल्या वेळेस आणलेलं, त्याला व्यसन नव्हतं, हं?
हम्म.
कामधंदा करते, सगळं व्यवस्थित आहे. बरं, सगळ्याला सरकारी नोकरी असली पाहिजे, सगळ्यात लय मोठी जमीन, त्याला मोठं घर, सगळ्याच गोष्टी त्याला, असं शक्य नाही रे.
हम्म.
एकशे पस्तीस एकशे चाळीस कोटी लोकसंख्येचा देश आहे, त्यात खूप सारे वेगवेगळे लोक राहतात. मी काय म्हणतो, विचाराने पोरग चांगलं पाहिजे, स्वभावाने चांगलं पाहिजे, हम्म?
हम्म.
तुझ्याबरोबर जुळून घेणारं पाहिजे. लय श्रीमंत आणि ते तुला करीन का ऍडजस्ट परत?
नाही ना.
जसं तुझ्या मोठ्या अपेक्षा आहेत, तशा त्याच्या पण मोठ्या अपेक्षा असणार. त्याला काय वाटणार, त्याला तर वाटत माझी बायको म्हणजे अं, एकदम हिरोईन सारखीच असली पाहिजे मोठ्या.
हम्म.
हम्म? तसं नसतं. अं, वास्तव आणि जे काल्पनिक जग आहे ना, ह्यातलाही फरक आहे. आपण वास्तवात जगलं पाहिजे. आपण कसं चित्रपट, मालिका या अशा सगळ्या गोष्टी पाहून ना आपण लय हवेत जातो, पण आपण माणूस आहेत, त्याच्यामुळे आपण आपल्याला कोण मॅच होईल, आपल्यासोबत कोण व्यवस्थित राहू शकेल आणि फ्युचरचा विचार केला पाहिजे.
हम्म. हम्म.
तू म्हणतीलच गोरा गोमटा आहे का नाही, असं पैशावाला असा पोरगा नाही ना, त्याच्या पण वेगळ्याच काय अपेक्षा असते ना.
हम्म.
आता जरी त्याने लग्न केलं तर फ्युचर मध्ये तुझ्यासोबत जमून घेईलच असं नसतं.
हम्म. हम्म.
बघ कर विचार. मी उगं तुला म्हणजे हे केलं, जळवायसाठी प्लॅन केलता. <laughs>